मित्रांनो, आपण बडे साहेबांच्या पोल्ट्री फार्मवर आलोय. या ठिकाणी अंडी व्यवसाय त्यांनी उभा केलेला आहे. एक वर्ष झालेलं आहे. एक वर्षापासून ते 3000 पक्षी या ठिकाणी सांभाळत आहे. त्यांच्या व्यवसायाची परिपूर्ण माहिती सारांश तुम्हाला सांगतोय. या ठिकाणी त्यांनी 110 बाय 26 असा पोल्ट्री फार्म बांधला आहे. पोल्ट्री फार्म बांधण्यासाठी त्यांनी कडेला 12 फूट उंची आहे, सेंटरला किती आहे? सेंटरला 14 फूट उंची आहे. डबल डेकर शेड आहे. याची कन्स्ट्रक्शन कॉस्ट 12 ते 12.5 लाख रुपये या ठिकाणी आलेली आहे. त्याच्यातून त्यांनी त्या ठिकाणी अंड्यावरच्या कोंबड्या पाळण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी पिंजरे बसवले. पिंजऱ्यांना त्या ठिकाणी त्यांना खर्च लागला होता 3,90,000 ते 4 लाख रुपये. त्याच्यानंतर या ठिकाणी त्यांनी जे पक्षी घेतले अंड्यावरचे 110 दिवसाचे पक्षी, 220 रुपये प्रतिपक्षाने त्यांना त्या ठिकाणी खर्च आला होता. तर ते 3000 पक्षी घेण्यासाठी साधारणतः 7 लाख रुपये लागले होते. आणि पक्षी आणल्यानंतर एक महिना त्यांनी त्यांच्या फार्मवरती ते पक्षी सेट करण्यासाठी ठेवले होते किंवा प्रत्येकाला ठेवावे लागतात, तर त्याचा खर्च त्या ठिकाणी त्यांना 4 लाख रुपये खाद्याचा आला होता. साधारणतः परिपूर्ण प्रोजेक्ट कॉस्ट ही त्यांची 27 लाख रुपये झाली. 3000 पक्ष्यांचे तुम्हाला जर ज्यावेळेस अंड्यांचा व्यवसाय करायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 27 लाख रुपये लागणार आहे. तर तेच जर डिवायडेशन केलं, 1000 जर पक्षी तुम्ही करणार असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ते 27 भागिले 3 करायचं आहे आणि जी कॉस्ट येणार आहे ती तुम्हाला 1000 पक्ष्यांसाठी तो खर्च येणार आहे.